नमस्कार मंडळी, मी रेश्मा बी ओरिजिनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. तर आज नाही का मी माझ्या मेसचा हिशेब कसा ठेवते, हिशेबाचं टाईम टेबल, टिफिन कोणी कधी कसा नेला ते सगळं कसं लिहिते हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. आपण काही नाही, सोपं आहे. आपण जसं परीक्षा किंवा असल्यावर कसं टाईम टेबल तयार करतो तसं करायचं. वार दिनांक टाकायचं आणि ज्यांचे ज्यांचे टिफिन आहेत त्यांची नावं टाकायची. आता मी इथं तीनच कस्टमरची नावं लिहिलेली आहेत, कारण माझे दोन कस्टमर आहेत ते मला टिफिन घेतला की लगेच पे करतात आणि संध्याकाळचं टिफिन ज्या म्हणजे कधीतरीचं आहे तर ते सुद्धा ज्या दिवशी टिफिन असेल त्या दिवशीच पे करून टाकतात असं आहे. त्याच्यामुळं बाकीचे सकाळच्या दोन कस्टमरची आणि संध्याकाळच्या कस्टमरचं मी काही इथं मेन्शन केलेलं नाही. तीनच कस्टमर मेन्शन केलेले आहेत जे महिन्याचं पे करतात असं. तर मी इथं वार लिहिलेला आहे, दिनांक लिहिलेली आहे आणि तीन कस्टमरची नावं लिहिलेली आहेत. आता हा चार्ट करताना वार आणि दिनांकला थोडा कमी जागा ठेवायचा आणि कस्टमरच्या नावाखाली जास्त जागा ठेवायचा. म्हणजे तिथं आपण टिफिन हाफ नेला, फुल नेला आणि त्याचा रेटसुद्धा लिहिणार आहोत. तर इथं मी आता मार्च महिन्याचं करणार आहे सगळं. तर मार्च 3 असं लिहिले मी आणि 2024 साल आहे, साल गरज नाही लिहायची, लिहायचं असेल तर लिहू पण शकता. तर इथं मी पहिल्यांदा सगळ्या तारखा लिहून घेते आणि परत मार्च महिना म्हणजे 3 3 3 लिहित जाते असं करणार आहे. तर हा व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे. 1 ते 31पर्यंत आपण तारखा सगळ्या लिहून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग मार्च महिन्याचा 3 जो आकडा आहे तो सगळीकडे लिहून टाकायचा आहे. इथं बघू शकता मी दिलेल्याप्रमाणे तुम्ही करू शकता जर तुमची घर मेस असेल तर. तर हे तारीख झाल्यानंतर आता आपण वार वार लिहायला चालू करूया. तर मार्च महिना शुक्रवारपासून चालू झालेला आहे. तर शुक्र, शनी, रवी, सोम, मंगळ, बुध, गुरु आणि परत शुक्र, पुन्हा तेच आपल्याला चालू करायचं आहे. शुक्र, शनी, रवी, सोम, मंगळ, बुध, गुरु असं. तर जास्त काही मोठं टाकायची गरज नाही आहे, 2-3 अक्षरात वार आपण लिहून घ्यायचे आहेत. तर मी हे सुद्धा थोडंसं फास्ट करते. तर इथं बघू शकता वार आणि तारीख आपलं टाकून झालेलं आहे. आता ते कस्टमरची नावं आहेत त्याच्यावरती मी लाईन मारलेली आहे, लाईन मारायची राहिलेली होती. तर श्री गणेशाय नमःसुद्धा लिहून घेतलेलं आहे. तर आता हे माझं पहिलं कस्टमर आहे ना, त्यांनी शुक्रवारी हाफ टिफिन घेतला होता. मग हाफ असलं की एच लिहायचं आणि पुढं रेट लिहायचा, बघितलं. तर यांचा सकाळचाच टिफिन आहे, त्याच्यामुळं ते मी एका ह्याच्यातच लाईनमध्ये नेले. जर दोन सकाळ संध्याकाळ असेल तर त्याच्यामध्येच दोन लाईन करायच्या, सकाळ संध्याकाळ मेन्शन करायचं आणि काय किती टिफिन नेला आणि रेट असं. तर सेकंड कस्टमर आहे त्यानं फुल नेला होता, तर तिथं एफ टाकलेला आहे आणि पुढं 80 असं 80 म्हणजे फुलचे टिफिनचा 80 रुपये रेट ते लिहिलेलं आहे. नंतर थर्ड आपली कराडकरीण आहे, तिनंसुद्धा फुल नेला होता, त्याचासुद्धा तिथं 80 रुपये मेन्शन केलेला आहे. तर असं आहे. तर इथं तुम्हाला आता स्पष्ट दिसत असेल, मगाचपासून थोडंसं पुसटसं दिसत होतं कारण मी कॅमेरा पुसायचं विसरले असेल कदाचित. तर इथं बघू शकता वार टाकलेले आहेत, दिनांक टाकलेला आहे. हे फर्स्ट कस्टमर आहे, त्यांनी 1 तारखेला हाफ टिफिन नेला होता, 50 रुपये झालेले आहेत. पुन्हा 2-3 तारखेला टिफिन नेला नव्हता, 4 तारखेला सलग परत एक फुल एक हाफ नेला होता, तर त्याचे 130 रुपये झालेले आहेत. असेच रेट आपल्याला सरळ खाली लिहून आणायचे आणि मग टोटल करून त्यांना सांगायचं. सेम बाकीच्या कस्टमरलासुद्धा करायचं. फुल नेला तर एफ लिहायचं, हाफ नेला तर एच लिहायचं आणि नॉनव्हेजचा नेला तर 100 रुपये, ते समजतंयच म्हणा, कारण रविवारी नॉनव्हेज असतं. आणि जिथं टिफिन घेतलेला नाही त्या डेटला क्रॉस करायचं. अशा पद्धतीने तुमचं वेळापत्रक ठरवा. तर हा मेसच्या खानावळीचा हिशेबाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पैशाच्या व्यवहारात माणसानं क्लिअर असावं, कारण पैसा सख्खी तोडतो. चला सबस्क्राईब करा आता.